अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष चंद्रकांत कवळे, नागाव कळपर्डा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड.
ओके. आणि तुम्ही कधीपासून जोडी नंबर वन वापरताय?
हे आता दोन तीन महिने झालेले आहेत जोडी नंबर वन वापरून. त्यामुळे बैलांची आमची हाईट पण वाढलेली आहे आणि बैलाला पिकअप पण वाढलेलं आहे.
हां, तर याच्या आधी काय बैलामध्ये म्हणजे बैल कसा होता आणि जोडी नंबर वन चालू केल्यापासून काय फरक दिसला तुम्हाला?
हां, बैलाच्या तर असं तेजबीज वाढलेलं आहे थोडंसं आणि बैलाची हाईट बीट पण खूप वाढलेली आहे.
हां, परत अ, तुमच्या इम्युनिटीमध्ये म्हणजे डॉक्टरांचा खर्च वगैरे काय कमी झाला?
नाही, तो तर आता सध्या काहीच नाही आम्हाला. तेव्हापासून आमच्या बैलांची काही तब्येत बिघडलीच नाही कधी.
हां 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 ओके. अजून तुम्हाला काय वाटतं चालू केल्यापासून काय?
नाही, भर भरपूर फरक आहे बैलांना.
वे वेगात काय फरक पडला नाही?
हो, वेगात फरक पडलेला आहे.
ठीक, चालेल.